नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. सप्तचक्र मालिकेतलं दुसरं चक्र आपण घ्यायला सुरुवात केली आहे. त्या चक्राचं नाव आहे स्वाधिष्ठान चक्र. त्याची बेसिक माहिती आपली गेल्या एपिसोडमध्ये घेऊन झाली. ज्यांनी तो एपिसोड बघितला नसेल त्यांनी तो कृपया जाऊन बघावा, म्हणजे पुढचे एपिसोड समजायला सोपं जाईल. त्याचं स्थान कुठे आहे, स्वाधिष्ठानचा अर्थ काय, ते कशाने ब्लॉक होतं, त्याचा रंग कोणता, अशा काही गोष्टी आपण गेल्या एपिसोड्समध्ये घेतल्या. या एपिसोडमध्ये त्याची शारीरिक आणि मानसिक अभिव्यक्ती काय होते ते चक्र जर ब्लॉक झालं तर, ते आपण बघणार आहोत. मृत्यूची भीती हे यामागचं एक मोठं कारण आहे असं मी गेल्या एपिसोडलाच सांगितलं की हे चक्र ब्लॉक होण्यामागे मृत्यूची असलेली भीती हे एक मोठं कारण आहे. जो माणूस इतका कमकुवत मनाचा असेल की ज्याला यमाची भीती वाटते, ज्याला मृत्यूची भीती वाटते, त्याला काय काय त्याच्यामध्ये भावनिक अभिव्यक्ती याची होऊ शकेल हे आपण सहज समजू शकतो. सुरुवातीला आधी शारीरिक अभिव्यक्तीबद्दल बोलूया. त्याचं जे स्थान आहे ते बेंबीच्या खाली 4 बोटं असं आहे, म्हणजे आपली जनायटल्स किंवा आपले रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स किंवा आपल्या किडनीज, मूत्रपिंड, हे सगळे मोठा आतड्याचा शेवटचा भाग, हे सगळं त्याच्या टापूत येतं. त्याच्यामुळे तिथे तिथे एकूणच आपली लोअर बॉडी ही त्याच्यामुळे अफेक्ट होत असते. त्यामुळे आपल्याला जर हे चक्र ब्लॉक झालं किंवा त्याची गती बिघडली, त्याचा तोल बिघडला तर पोटदुखी, कंबरदुखी, पाय सगळे गुडघेदुखी हे सगळे त्रासही होऊ शकतात. चालायला थकवा येणं, एकूणच अशक्तपणा वाटणं हे होऊ शकतं. रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्समध्ये काही प्रॉब्लेम्स येऊ शकतात. आपल्या जनायटलशी संबंधित काही समस्या वारंवार येऊ शकतात. बायकांमध्ये पाळीच्या ज्या समस्या असतात त्या वाढू शकतात. काहींना मूल न होणं, वंध्यत्वासारखे समस्या येणं असंही होऊ शकतं. त्याच्यामुळे शारीरिक अभिव्यक्ती याची खूप प्रकारे होत असते. एकूणच आपली लोअर बॉडी यांनी एफेक्ट होते एवढं लक्षात ठेवायचं, म्हणजे पुढचं सगळं तुमच्या आपोआप लक्षात येईल की आपल्याला काय काय दुखणी याच्यामुळे होऊ शकतात. मानसिक अभिव्यक्तीच्या दृष्टीने जर बोलायचं झालं तर मी म्हटलं की ह्याच्या प्रतीकामध्ये चंद्रकोर आहे, याचं जलतत्व आहे. जलतत्व हे भावनांशी निगडीत असतं.
चंद्राचाही प्रभाव आपल्या भावनांच्या ह्याच्यावर पडतो. त्याच्यामुळे ते जर अस्थिर झालं, त्याचा जर तोल बिघडला तर आपलं भावनिक स्वास्थ्य बिघडणार, हे अर्थातच उघड आहे. मग कमालीचे मूड स्विंग्स होणं, सतत दुःखीच राहणं, एक्स्ट्रीम केसेसमध्ये डिप्रेशनमध्ये जाणं, सगळ्याचा आळस, कशातच काही उत्साह न वाटणं, काही करावंसं न वाटणं, कोणत्या तरी व्यसनाच्या अधीन होणं, भोगाची आसक्ती असणं, लैंगिक भावना खूप अतितीव्र असणं, ज्या आपले षड्रिपू आहेत त्या भावना अतितीव्र असणं, राग, मोह, मद, मत्सर, लोभ वगैरे हे आपण सगळं माहिती आहे, आपण ज्यांना षड्रिपू म्हणतो, त्या भावना अतितीव्र असणं, अशा अनेक प्रकारे ह्याची भावनिक अभिव्यक्ती किंवा मानसिक अभिव्यक्ती होत असते. आणि जेव्हा असं होतं तेव्हा जगण्यातला उत्साहच जातो. मग जगण्यातला उत्साह आणि आनंद गेला तर राहिलं काय? त्याच्यामुळे हे चक्र व्यवस्थित गतीने त्याच्या फिरणं हे फार आवश्यक असतं. यासाठी अनेक उपाय आहेत, आसनं आहेत, ॲफर्मेशन्स आहेत, असं मी तुम्हाला म्हटलं होतं. याची जे ॲफर्मेशन्स आहेत तर ती साधारणतः अशी असतात, पण तुम्ही तुम्हाला हवी तशी ती बनवू शकता. असं काही ते काळ्या दगडावर लिहिलेली रेग नाही आहे की हीच म्हटली पाहिजेत. पहिलं म्हणजे मला मृत्यूची भीती वाटत नाही, मी माझ्या आयुष्याबाबत समाधानी आहे, मला आनंदी राहायला आवडतं, तो माझा स्वभाव आहे. मला जे काम माझा ध्यास आहे ते करायला आणि त्याच्यात झोकून द्यायला मला खूप आवडतं. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं याच्यावर माझी श्रद्धा आहे. माझ्या आजूबाजूला जे सगळं जग आहे, जे लोक आहेत ते सगळे चांगलेच आहेत, ते मला मदत करतायत आणि त्यांच्यामुळे या जगण्यातला उत्साह माझा टिकून आहे. माझी सगळी नाती चांगल्या प्रकारे मी जपली आहेत आणि माझे नातेसंबंध जपता येतात मला. अशा प्रकारे तुम्ही अनेकही इतर जी ॲफर्मेशन्स तुम्हाला वाटतील ती करू शकाल. ब्रॉड आउटलाईन मी तुम्हाला दिली की जी भावनिक स्वास्थ्य आणि पर्यायाने शारीरिक स्वास्थ्यावर आपल्या प्रभाव टाकेल. मी असं म्हटलं होतं की ह्याच्यासाठी बरीच आसनं पण आहेत. आता ह्याचं जे स्थान आहे बेंबीच्या खाली, त्याच्यामुळे लोअर बॉडीवर काम करणारी जी जी सगळी आसनं आहेत ती सगळी ह्याच्यासाठी उपयोगी पडतात. मग त्यात सूर्यनमस्कार आहे, सुप्त कपोतासन आहे, वज्रासन आहे, काकासन आहे, उत्तानासन आहे, वसिष्ठासन आहे. यातली अनेक आसनं तुम्ही समजा जर ती करायला कठीण वाटत असतील, कारण अनेकांना अनेक काही शारीरिक व्याधी किंवा मर्यादा असू शकतात ज्याच्यामुळे आसनं करायला अडचणीचं वाटू शकतं, त्यांच्यासाठी काही काळजी करायचं कारण नाही, कारण हस्तमुद्रा आहेत, इतरही अनेक उपाय आहेत.
हस्तमुद्रांच्या बाबतीत बोलायचं झालं, त्या सगळ्या हस्तमुद्रा माझ्या घेऊन झालेल्या आहेत. त्याच्यामुळे मी जी नावं सांगते ही जर तुम्ही माझ्या प्लेलिस्टमध्ये गेलात तर तुम्हाला सविस्तरपणे ती त्या हस्तमुद्रा कशा करायच्या आणि त्यांचे लाभ काय आहेत ते बघायला मिळेल. यातली सगळ्यात पहिली आहे ती व्यानमुद्रा, कारण हा व्यानवायू आहे, चक्र याच्याशी संबंधित असलेला वायू व्यान आहे. त्यामुळे व्यानमुद्रा, वरुण मुद्रा, कारण हे जलतत्वाचं चक्र आहे. व्यानमुद्रा, वरुण मुद्रा, योनी मुद्रा जनायटलशी संबंधित आहे, रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनशी संबंधित आहे, त्यामुळे योनी मुद्रा, क्षेपण मुद्रा जी भावनिक स्वास्थ्यासाठी let go करण्यासाठी अतिशय उपयोगाची आहे ती, अशा अनेक मुद्रा ज्या आहेत त्या तुम्हाला ह्याच्यासाठी उपयोगी पडू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे शक्ती मुद्रा, जी शांत झोप आणि शांत मनासाठी उपयोगी पडते. त्यामुळे ह्या पाचही मुद्रा कोणतीही तुम्हाला जी वाटेल ती करा, उरलेले आपोआपच त्याचे परिणाम होत जातात. कारण एक तत्व बॅलन्स झालं की ऑटोमॅटिकली बाकीची तत्व बॅलन्स व्हायला लागतात. त्यामुळे मी एका वेळेला 5 कशा करू किंवा एवढा वेळ कुठून काढू अशी शंका किंवा असा प्रश्न मनात यायचं काही कारण नाही. यातली कुठचीही तुम्हाला जी सोपी वाटेल, जी करावीशी वाटेल ती तुम्ही मुद्रा करा, त्याचा तुम्हाला फायदा होईल. तिसरा जो साधा सोपा उपाय आहे, हे जलतत्वाचं चक्र आहे. त्याच्यामुळे पाण्याचं सान्निध्य असेल तर तुम्हालाही हे जलतत्व तुम्ही पुष्ट करू शकता, त्याचं पोषण करू शकता. त्यामुळे पोहणं किंवा नदी आणि तलावाचं सान्निध्य, तलावात म्हणजे जर तलाव असेल आपल्या गावात कुठे तर त्याच्या आजूबाजूला फेऱ्या मारणं, नदीच्या काठावर जाऊन बसणं, हे काहीच जर शक्य नसेल तर किमान घरात वॉटर फाउंटन ठेवणं, आंघोळी करणं दोनदा तरी दिवसातनं, अशा प्रकारेही तुम्ही त्या जलतत्वाला रिफ्रेश करू शकता. हा त्याचा आणखीन एक उपाय आहे. बीजमंत्र, ध्यानधारणा हे जे सगळे उपाय आहेत हे मी आता पुढच्या भागात घेणार आहे. त्याचं प्रतीक आधी नीट एक्सप्लेन करणार आणि मग ते घेणार आहे. त्यामुळे ते आत्ता मी घेऊन हा एपिसोड अधिक लांबवत नाही. आता आजची टिप, अनेकांना उच्च रक्तदाबाचा त्रास असतो, त्यांच्यासाठी साधा सोपा उपाय आहे. कलोंजी मिळतं, कलोंजी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, बायकांना तर माहितीच आहे. त्याचा अर्धा चमचा जर जिभेवर ठेवून चघळला तर रक्तदाब नियंत्रणात राहायला मदत होते. करून बघा, साधा सोपा उपाय आहे. औषधं घेण्यापेक्षा हे नक्कीच चांगलं आहे किंवा औषधांचे साईड इफेक्ट्स टाळण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होऊ शकतो. करून बघा, तुमचे अनुभव मला कळवत राहा. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.